नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एक पदार्थ बनवणार आहोत जे की खायला तर चवदार आहेत, पण त्यासोबत यातला प्रत्येक पदार्थ हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. करायला अगदी सोपा, झटपट होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर मी इथे छोटी एक वाटी जवस घेतलेले आहेत. जवसामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. जवसामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं. जवसामुळे आपले केस गळतीसुद्धा थांबते. त्यासोबतच आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. कढीपत्त्यामुळे केस लवकर पांढरे होत नाहीत, केस गळत नाही आणि शुगरसाठी सुद्धा कढीपत्ता खूप फायदेशीर असतो. याच्याने शुगरही कंट्रोलमध्ये राहते. त्यानंतर आपण इथे दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामध्ये भरपूर असं फायबर असतं. त्यानंतर तिळामुळे हाडं मजबूतसुद्धा होतात आणि ब्लड प्रेशरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. तर चला मग हे तिन्ही पदार्थ घेऊन आपण मस्तपैकी एक चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत, जे की करायला अगदी सोपं आहे आणि खायला खूप चवदार आहे. कोणी हा बनवू शकतो आणि बनवून ठेवल्यानंतर पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित असा होतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जवस टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे जवस छान असे भाजून घ्यायचे आहेत. जवस तुम्ही जितके छान भाजाल तितकी चवही छान येते. त्यामुळे कमीच गॅसवर आपल्याला जवस हे छान असे भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर जवस हे उडायला लागतात. मी ते तुम्हाला हलवायचं बंद करून दाखवते सुद्धा. जवस असे मस्त उडतात तेव्हा आपले जवस हे भाजलेले आहेत असे समजावे आणि व्यवस्थित आपण हे जवस भाजून घेतलेले आहेत. आता जवस आपले भाजून तयार झालेले आहेत, याला आपण काढून घेऊया. भाजल्यानंतर आता थोडासा कलरसुद्धा बदलतो. आता जवस काढून घेतलेले आहेत. परत त्याच कढईत आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आणि तीळसुद्धा आपल्याला कमी गॅसवर छान असे भाजून घ्यायचे. भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटात तीळ भाजले जातात आणि तीळसुद्धा भाजल्यानंतर उडतात. आता आपले भाजलेले तीळ आपण काढून घेऊया. तीळसुद्धा मस्त असे भाजलेले आहेत. आता तीळ काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचे. अगदी अर्धा चमचा तेल टाकायचे, जास्त तेल टाकायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर यात आपण जिरे टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे छान तळल्यानंतर यात सात आठ पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचे आणि सगळं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे किंवा तेलावर परतून घ्यायचं आहे.
आता कढीपत्ता छान असा कुरकुरीत झालेला आहे. आपण याला काढून घेऊया. मी ते भाजलेले जवस त्यातच तीळ टाकून घेतलेले आहेत आणि त्यातच जे आपण कढीपत्ता, जिरे आणि लसूण भाजून घेतलेले होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आपण जे सगळं साहित्य भाजून घेतलेलं होतं ते सगळं साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर यात आपण तिखट टाकून घ्यायचे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून आपल्याला ही वाटून घ्यायचे. वाटताना एकदम बारीक असं ठेवायचं नाही किंवा जाडसर असं वाटायचं नाही. चटणी ही आपल्याला जास्त बारीकसुद्धा करायची नाही आणि जास्तसुद्धा जाडसर अशी वाटायची नाही. ही आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. ही जवसाची चटणी खूप मस्त लागते आणि हिचे खूप सारे फायदेसुद्धा आहेत. आता चटणी वाटून झाल्यानंतर याला आपण भरणीमध्ये भरून घेऊया आणि ही चटणी पंधरा दिवस तरी व्यवस्थित अशी राहते, बिलकुल खराब होत नाही. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि खूप चवदार अशी होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.